हॅलो मित्रांनो, welcome to Paras Study Platform. मित्रांनो, आज आपण आणखीन एक नवा topic शिकणार आहे, तो म्हणजे BODMAS Rule. मित्रांनो, शालेय परीक्षा म्हणू नका किंवा तुमच्या M P S C, combine, सरळ सेवा, बँकिंग या विषयामध्ये हमखास विचारण्यात आलेला topic म्हणजे तो म्हणजे BODMAS Rule. चला मग एक उदाहरण घेऊया आणि हा BODMAS Rule आपण काय आहे ते पाहूया. मित्रांनो, आपण हे उदाहरण पाहूयात आणि BODMAS Rule समजून घेऊयात. मित्रांनो, असे क्वेश्चन्स ज्यामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतील, क्रिया म्हणजे काय, बेरजेची क्रिया असू शकते, वजाबाकीची असू शकते, गुणाकाराची असू शकते किंवा भागाकाराची असू शकते. म्हणजेच काय, असे क्वेश्चन ज्यामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतील तर त्यावेळेस पहिली कोणती क्रिया करायची हे सांगणारा रूल म्हणजे तुमचा BODMAS Rule. जर तुम्ही पाहिलात BODMAS Rule म्हणजेच काय मित्रांनो, BODMAS Rule काय आहे, B O D M A S. ठीक आहे, BODMAS Rule काय आहे मित्रांनो, BODMAS B stand for bracket. ठीक आहे, ब्रॅकेट ऑफ हे काय असणार आहे, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन आणि एस स्टँड्स फॉर सबस्ट्रॅक्शन. म्हणजेच काय, जर तुम्ही पाहिलं असेल आपल्या मराठीमध्ये आपण याला काय म्हणतो, कंचेभागुबेव. म्हणजेच काय, कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. ठीक आहे, तोच म्हणजेच काय आपला हा BODMAS Rule. मित्रांनो, BODMAS Rule काय सांगतोय, BODMAS Rule काय सांगतोय, ज्या वेळेस एखाद्या गणितामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया असतील, एकापेक्षा जास्त ऑपरेशन्स असतील, ठीक आहे, त्यावेळेस काय करायचंय आपल्याला, जर ब्रॅकेट असेल त्या क्वेश्चनमध्ये जर ब्रॅकेट असेल तर पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व्ह करायचंय, त्यानंतर काय करायचंय, डिव्हिजन असेल, मल्टिप्लिकेशन असेल ते सॉल्व्ह करायचे, त्यानंतर तुमचं ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. म्हणजेच काय, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनची प्रायोरिटी कधी सर्वात शेवटी, ही क्रिया कधी असणार, सर्वात शेवटी असणार. आणि जे डिव्हिजन असेल, मल्टिप्लिकेशन असेल किंवा ब्रॅकेट असेल ती क्रिया कधी असणार, ती सर्वात अगोदर असणार. ठीक आहे, आता आपण आपला क्वेश्चन पाहूयात. काय करा, एक दोन मिनिटाचा पॉज घ्या आणि हे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे मित्रांनो, मित्रांनो तुमचं जर तुम्ही हे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला असेल, काही जणांचं उत्तर तेरा आलं असेल आणि काही जणांचं उत्तर पंचावन्न आलं असेल. ठीक आहे, मग आता हे तेरा हे या क्वेश्चनचं बरोबर उत्तर आहे का पंचावन्न आहे, चला मग पाहूयात आपण. मित्रांनो, BODMAS Rule काय सांगतोय, पहिल्यांदा डिव्हिजन किंवा करा किंवा मल्टिप्लिकेशन करा. जर आपला क्वेश्चन पाहिला तुम्ही, इथं मल्टिप्लिकेशनची क्रिया आहे आणि इथं काय आहे आपली डिव्हिजनची क्रिया. ठीक आहे, मग पहिल्यांदा आपण काय करू, BODMAS Rule जसं सांगतोय तसं पहिलं मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन करून घेऊ. ठीक आहे, तर साती साती एकोणपन्नास येऊन जाईल. बाकीच्या गोष्टी जसं तसं मांडतो मी. Seven plus forty nine minus सात भागिले सात एक, बरोबर ना? सात भागिले सात एक. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? माझ्याकडे बेरीज आहे आणि वजाबाकी आहे. ठीक आहे. अगोदर आपण बेरीज करू, त्यानंतर आपण वजाबाकी करून घेऊ. सात अधिक एकोणपन्नास किती येतं बरं? सात अधिक अधिक एकोणपन्नास छप्पन, आणि छप्पन मधनं एक गेलं, काय येतं उत्तर? पंचावन्न. म्हणजेच काय, जर हा क्वेश्चन मी BODMAS Rule ने सॉल्व्ह केला, BODMAS Rule जर फॉलो करून जर हा क्वेश्चन सॉल्व्ह केला तर त्याचं उत्तर येतं पंचावन्न आणि हे माझं बरोबर उत्तर आहे. म्हणजे ज्यांचं उत्तर तेरा आलेलं आहे त्यांनी आपला BODMAS Rule follow नाही केला, त्यामुळे त्यांचं उत्तर चुकलेलं आहे. BODMAS Rule follow करून या क्वेश्चनचा आन्सर येतं पंचावन्न. समजलं तुम्हाला हे? नक्की समजलं ना? चला मग मित्रांनो काय करतो, तुम्हाला एक क्वेश्चन देतो होमवर्कसाठी. तुम्हाला काय करायचंय, त्या क्वेश्चनचा आन्सर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे. क्वेश्चन असेल six plus six multiply by six minus six divide by six. ठीक आहे. हा तुमचा क्वेश्चन असेल. तुम्हाला या क्वेश्चन हा क्वेश्चन BODMAS Rule apply करून सॉल्व्ह करायचा आहे आणि त्याचं आन्सर मित्रांनो तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल आणि काहीतरी नवीन शिकल्याची तुम्हाला भावना निर्माण झाली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्यासोबतच मित्रांनो या धावत्या युगामध्ये थोडासा एक पॉज घ्यायचा आहे आणि असे लोक ज्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि तसंच जर आतापर्यंत व्हिडिओला जर सबस्क्राईब केलं नसेल तर काय करायचं आहे तुम्हाला माहीत आहे, काय करायचं आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे. तसंच बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण आपले असे नवीन नवीन व्हिडिओज आले तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. अशा नवीन नवीन व्हिडिओ शिकण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे पारख स्टडी प्लॅटफॉर्म, कारण इथे होईल तुमची खरी पारख. Thank you.